नमस्कार. पंतप्रधान नरेंद्र मोदी आता कितव्यांदा पुण्यात येणार आहेत हे खरं आता आपल्याला मोजायला लागणार आहे. पुणे मेट्रोची आणखी एक शिवाजीनगर ते स्वारगेट या भूमिगत मेट्रो मार्गाचा उद्घाटन सोहळा पंतप्रधानांच्या हस्ते होतो आहे. वास्तविक पुणे शहराला जे विमानतळ आहे लोहगावचं, त्याचं एक्सटेन्शन करायचा जो प्रकल्प झाला ते सुरू करताना पंतप्रधानांची वेळ मिळत नव्हती, म्हणून अनेक पुणेकर जे प्रवास करतात विमानतळावरून त्यांची कोंडी होत होती अक्षरशः, कारण विमानतळाचा आकार कमी कमी होत चालला आहे, दुर्दैवाने प्रवासी संख्या वाढत आहेत त्यामुळं, आणि हा आकार कमी होणं लोकांसाठी सोयीचं नाही म्हणून तो तातडीने करायचं होतं, पण पंतप्रधानांची वेळ नव्हती म्हणून आपण ते विमानतळ खूप लटकवत लटकवत त्याचं उद्घाटन केलं. तशाच पद्धतीने पुणे मेट्रोचं जे काय आत्ता काम चालू आहे, अनेक ठिकाणी स्टेशन्स मार्ग रखडत रखडत आपण आत्ता कसंबसं टप्पे गाठत आलो आहे. पंतप्रधानांना वेळ मिळत नाही म्हणून ते अनेक वेळ थांबवत आलं, पण आत्ता त्याचा एकदाचा मुहूर्त लाभतोय आणि पंतप्रधान या उद्घाटनाला येत आहेत. पुणेकरांच्या दृष्टीने मेट्रो ही तशी फार महत्त्वाची गोष्ट आहे, पण ज्या प्रशासकीय आणि राजकीय गलथानपणामुळे हे आत्ता गेल्या काही वर्षांमध्ये, नजीकच्या 2 वर्षात जो काही खेळखंडोबा झाला आहे मेट्रोचा, तो मला असं वाटतं की पुणेकरांच्यासाठी शोकनीय आहे. आणि पुणेकरांची वाहतुकीची व्यवस्था जी चांगली असायला पाहिजे त्याच्यात प्रशासन, मोदी सरकार, राज्य सरकार जी अतिशय सक्षम भूमिका बजावायला पाहिजे होती ती झालेली नाही. पुणे मेट्रोत जी काही प्रवासी संख्या आत्ता वाढत चालली आहे ती लोकांना अनेक ठिकाणी गरज आहे म्हणून प्रवासी येतात. ऑन the contrary, उलटपक्षी जास्त लोक आपण सहभागी करून घेतले पाहिजे हा त्याचा उद्दिष्ट होतं. पण दुर्दैवाने लास्ट माईल कनेक्टिव्हिटी म्हणून जो प्रकार असतो अशा स्वरूपाच्या पब्लिक ट्रान्सपोर्टसाठी, ती पुणे शहरातल्या मेट्रोच्या व्यवस्थापनाने, महामेट्रोने केली नाही. पुणे शहरात महापालिका, दोन्ही महापालिका मिळून जे PMPML यंत्रणा राबवते बसची, त्याच्यातनं ते सिंक्रोनायझेशन झालं नाही. त्यामुळे अनेक वेळा तुम्हाला मेट्रो ही तोट्यात दिसणार आहे, कारण त्याचं जे काय काम करायला पाहिजे ते झालेलं नाही. मेट्रोच्या स्टेशनपर्यंत लोकांनी यावं आणि तिथं दुचाकी, त्यांच्या चारचाकी लावाव्यात आणि मेट्रोने प्रवास करावा हे उद्दिष्ट आहे. पण पार्किंगसाठी महामेट्रोकडे पैसे नाहीत अशी ओरड होते. अनेक ठिकाणी पार्किंगचे प्लॉट घेतले गेलेले नाहीत. लोकांनी तिथपर्यंत यायचं, आपल्या गाड्या लावायच्या आणि मेट्रोने प्रवास करून परत पुन्हा घरी जायचं असेल तर ह्या पार्किंगची व्यवस्था त्यांच्या गाड्यांसाठी आवश्यक होती, ती अद्यापपर्यंत झालेली नाही. याच्यासाठी लक्ष घालणं आवश्यक होतं शहरातले नेते, राज्य सरकार, महामेट्रोचे अधिकारी, पण मला असं दिसलं आहे की या दुर्दैवाने लक्ष घातलं गेलेलं नाही.
मेट्रो ही अतिशय खर्चिक बाब असते, जगभरात ती खर्चिक गोष्ट आहे. आपण दिल्लीत दिल्ली मेट्रो म्हणून खूप मोठी मेट्रो केलेली आहे. श्रीधरन साहेबांनी त्यात खूप मोठं काम केलं. पण IIT दिल्लीचा एक रिपोर्ट आहे की ज्याच्यात दिल्ली मेट्रो ही प्रॉफिटमध्ये नाही. अनेक शहरातल्या मेट्रो ह्या प्रॉफिटमध्ये चालत नाहीत. त्याचं कारण असं आहे की जे रिअल इस्टेट डेव्हलप व्हायला पाहिजे असते मेट्रोच्या कंपनींच्या किंवा सरकारच्या माध्यमातून, त्याच्यातला जो नफा येतो तो या मेट्रोच्या चालवण्यासाठी वापरणं आणि त्याच्यात लोकांना स्वस्त दरात तिकीट विक्री करून मेट्रोचा प्रवास घडवून आणणं. पण दुर्दैवाने अनेक ठिकाणच्या मेट्रो ह्या लॉसमध्ये चाललेल्या दिसतात. PPP मॉडेलवर जसं आपलं पुण्यात हिंजवडी ते शिवाजीनगर हे PMRDAची PPP मॉडेलची टाटा आणि सिमन्स कंपनीकडं सुरू असलेली कंपनी आहे ही दोघांच्या माध्यमातनं. त्या PPP मॉडेलवरच्या मेट्रोचंही तसंच रडगाणं सुरू होईल असं दिसतंय, कारण अनेक ठिकाणच्या मेट्रोज PPP मॉडेलवर पण जे गेल्या ते प्रॉफिटेबल नाही आहेत अशी तक्रार सगळीकडे सुरू आहे. पंतप्रधानांनी या पद्धतीने मेट्रोच्या उद्घाटनाला आता खूप वेळा ते यायला लागलेत. वेगवेगळ्या आता मार्गांचं उद्घाटन ते नागपूरला असो किंवा पुण्यात असो, मुंबईत असो, ते येतात, उद्घाटन करतात, फोटो इव्हेंट्स होतात. पण लोकांच्या सेवेसाठी जी पूर्ण ताकदीने यंत्रणा उभी राहिली पाहिजे ती पूर्ण ताकदीने राहिलेली असं दिसत नाही. याचबरोबरीने मेट्रोसाठी जो काय खर्च होतोय, केंद्र सरकार असो, राज्य सरकार असो, स्थानिक महानगरपालिका असो, या सगळ्यांचं एक स्पेशल पर्पज व्हेकल कंपनी स्थापन करून ते पैसे केंद्र सरकार, राज्य सरकार आणि स्थानिक स्वराज्य संस्था देते. पण मला एक महत्त्वाचा मुद्दा आपल्यासमोर मांडायचा आहे की स्थानिक स्वराज्य संस्थेकडनं राज्य सरकार मेट्रोच्या नावावर वेगळ्या पद्धतीने कर वसूल करतं आहे. नुकत्याच आता गेल्या काही दिवसांपूर्वी डेव्हलपमेंट चार्जेस राज्य सरकारने डबल केलेत. महापालिका क्षेत्रात जिथे मेट्रो आणि रेल्वेचे असे प्रोजेक्ट्स चालू आहेत त्यांनी विकास करण्यासाठी जे महापालिकेच्या कार्यक्षेत्रात बिल्डर्स बांधकाम करतात त्यांना डेव्हलपमेंट चार्जेस द्यावे लागतात. ते समजा 2% असेल तर ते 4% केलेत, कमर्शियलला 4% असेल तर ते 8% केलेत. हे सगळे पैसे स्थानिक नागरिकांच्या खिशातून जातात, राज्य सरकारच्या तिजोरीत जातात आणि तेच मेट्रोला दिले असं दाखवलं जातं. याचाच अर्थ असा आहे की स्थानिक नागरिकांच्या खिशातले पैसे मेट्रोसाठी वापरले जातात. पण मेट्रो असेल, रस्त्यावरची जी वाहतुकीची समस्या असेल, खड्डे असतील, याच्यासाठी मात्र सरकार खर्च करत नाही. दुर्दैवाने असं म्हणायला लागतं की सरकारचं जे कॉम्प्रिहेन्सिव्ह धोरण, सर्वंकष धोरण मेट्रोसाठी किंवा रस्ते वाहतुकीसाठी पाहिजे ते होत नाही आणि त्याचा परिणाम म्हणून लोकांना अनेक त्रासांना सामोरं जावं लागतं. पुणे शहरात आपण जे खड्ड्यापासून वाहतुकीच्या खोळंब्याची जी काय समस्या आता लोकांना तीव्र पद्धतीने सामोरे जायला लागतं आहे, त्याचं कारण हे आहे की आपण कॉम्प्रिहेन्सिव्ह पद्धतीने या विषयाकडं पाहत नाही. फक्त मेट्रोसारख्या गोष्टींची उद्घाटनं करतो, पंतप्रधानांना रस्ता चांगला करून देतो जाण्यासाठी, मेट्रोत ते हात हलवून फोटो काढणार आणि मेट्रो सुरू झाली म्हणून आपण आनंद मानणार. पण लोकांच्या दुःखाला, लोकांच्या प्रवासातला जो त्रास आहे त्याच्यातून बाहेर काढायला खरंच काही होतं का? तर माझं उत्तर याला आहे की खूप काम करायला लागेल, खूप वेळ लागेल. धन्यवाद.